मित्रांनो, आज दिल्लीमध्ये संध्याकाळी इंडी अलायन्सची एक मीटिंग होणार आहे. या मीटिंगमध्ये आता यांचं असं म्हणून राहिले, म्हणजे असा एक अंदाज आहे की या मीटिंगमध्ये या इंडी अलायन्सचा सीट शेअरिंग कसं राहील, नेता कोण राहील, कन्व्हिनर कोण राहील, समन्वयक कोण राहील, या सगळ्या गोष्टींवरती निर्णय होण्याची शक्यता आहे. मला काही असं वाटत नाही की एका 3 दिवसाच्या मीटिंगमध्ये हे लोक करतील, पण आता मीटिंग होणार आहे, बघू त्या मीटिंगमध्ये काय होतं तर. यांची पहिली मीटिंग झाली होती पाटण्याला, दुसरी झाली बंगलोरला, तिसरी झाली मुंबईमध्ये. पहिली मीटिंग जी झाली पाटण्याला ती झाली जूनमध्ये आणि शेवटची मुंबईला जी मीटिंग झाली होती ती झाली सप्टेंबरला, 1 सप्टेंबर. 5 महिने झाले मुंबईची मीटिंग होऊन. हे काही यांना मीटिंग करायला वेळ मिळाला नाही, डिसिजन घ्यायला वेळ मिळाला नाही, काही ठरवायला वेळ मिळाला नाही. खरं म्हणजे ज्या गोष्टी पहिल्याच बैठकीत ठरायला पाहिजे होत्या, 3-4 तासामध्येच ज्याच्यावरती एकमत व्हायला पाहिजे होतं, त्या गोष्टींवर 7 महिने झाले तरी काही ठरलेलं नाही आहे, काही क्लॅरिटी नाही आहे. आणि आता पुन्हा एकदा भेटून काय ऊत जळून घेणार आहे हे इंडिया अलायन्सवाले तर काय माहिती. एकीकडे यांची आज बैठक आहे, दुसरीकडे कालपासून एक मुद्दा गाजून राहिला खासदारांच्या निलंबनाचा. म्हणजे कालपर्यंत लोकसभा आणि राज्यसभा दोन्हीकडचे जवळपास 92 खासदार निलंबित झाले होते. इंडी अलायन्सच्या मीटिंगच्या आदल्या दिवशी एवढे खासदार निलंबित झाले. आज जेव्हा मी आत्ता हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला बसलो त्याच्या 2 मिनिटं आधी अशी बातमी आली की अजून 49 खासदारांना निलंबित केलं टोटल. इतके खासदार या इंडी अलायन्सच्या मीटिंगच्या आदल्या दिवशी आणि आज या 1-2 दिवसामध्ये का निलंबित केले असतील? त्यांनी संसदेमध्ये गोंधळ घातला हे मान्य आहे, त्यांची पद्धत चुकली हे मान्य आहे, पण याच्या मागे काही राजकारण आहे का, ट्रॅप आहे का? सरकारने हे सगळं विरोधकांच्या हातात कोलीत कशाला दिलं? या सगळ्या परिस्थितीमध्ये या निलंबनाचं ते राजकारण करणार आहे. आज मी याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, काल संसदेमध्ये जे झालं, म्हणजे खासदारांचं निलंबन, खासदारांनी जे प्रोटेस्ट केले वगैरे, ते जर का समजून घ्यायचं असेल तर थोडं आपल्याला मागे जावं लागेल. याचे काही रेफरन्सेस काय आहेत का ते बघावं लागेल, कारण राजकारणामध्ये रेफरन्सेस खूप महत्त्वाचे राहतात. राजकारण जर समजून घ्यायचं असेल, मी नेहमी सांगितलेलं आहे माझ्या व्हिडिओजमधनं की आज जे काही घडून राहिलं, जे आपल्याला आज दिसून राहिलं, ते का घडून राहिलं, त्याच्या मागे कारणं काय आहे, त्याला काही रेफरन्स आहे का, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं राहतं.
कुठल्याही गोष्टीला, राजकारणामधल्या कुठल्याही गोष्टीला काही संदर्भ राहतात, ते आपण समजून घेतले पाहिजे, तरच आपल्याला हे राजकारण काय चालू आहे, कसं चालू आहे हे समजू शकते. आता काही महिन्यांनी लोकसभेच्या निवडणुका होणार आहे, त्याच्यामध्ये भाजपचा पराभव करायला या सगळ्या लोकांनी ठरवलेला पराभव करायचा. 27-28 पक्ष एकत्र आले, त्यांनी INDI Alliance बनवलं. आता भाजपला आपण हरवणार, मोदींना सत्तेतनं खाली खेचणार, याच्यासाठी सगळ्यांनी आणाभाका घेतल्या, शपथा घेतल्या. कसं राहते का, निवडणुकीचा सीझन आला ना का जसं पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगवतात तशी या विरोधी पक्षांची एक आघाडी उगवते आणि हे सगळेजण स्वप्न बघतात की आता आपण मोदींना हरवलं, आपण आता भाजपला हरवलं, आता आपणच पंतप्रधान झालो. बरं, यांचा काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का? ह्यांच्यातल्या सगळ्यांना पंतप्रधान व्हायचं आहे. सगळेजण स्वप्न बघायला लागतात. जशी आघाडी झाली सगळेजण स्वप्न बघायला लागतात की आता पुढचा पंतप्रधान मीच. झोपेत शपथ बिपतही घेत असतील घरी झोपल्या झोपल्या. म्हणजे तो सिंगम नावाचा सिनेमा आला होता, त्याच्यात कसा तो जयकांत शिखरे स्वप्न पडतं त्याला, मी जयकांत शिखरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की, तो झोपेत ते बडबड करत राहतो, तसं हे लोक करत असतील. पण या छत्र्या काही जास्त काय टिकत नाही, म्हणजे आपला सॉरी या आघाड्या हे दोन एक महिने 2-5 महिने चालतात आणि आपोआप मरून जातात. यावेळेस त्यांनी INDI Alliance बनवला आहे, 27-28 पक्ष एकत्र आले. या सगळ्यांनी भाजपला आणि मोदींना हरवायचंच ही शपथ खाल्ली आहे. सुरुवातीपासून INDI Alliance गटांगळ्या खाऊन राहिलं. ज्या उद्देशाने हे एकत्र आले तो उद्देश यांचा अजून सफल झाला नाही. यांच्यामध्ये एकमत नाही होऊन राहिलं, रुसवे फुगवे चालू आहे. कधी कोणी नाराज होते, कधी कोणी नाराज होते, कोणी आपल्या राज्यात सीट शेअरिंग करायला तयार नाही, कोणी आपल्या जागा सोडायला तयार नाही. आता हा अलायन्स, हे अलायन्स होणं आणि हे पक्ष कसंही करून एकत्र राहणं निवडणुकीपर्यंत, हे भाजपच्या दृष्टीने जसं बघायला गेलं तर खूप चांगलं आहे. जितके हे लोक आत्ता जवळ येतील की नाही तितके यांच्यामध्ये मतभेद वाढतील. जसजशा निवडणुका जवळ येतील तसतसे हे मतभेद अजून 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 वाढायला लागतील आणि याच्यामुळे यांचा मतदार कन्फ्यूज होईल. समाजवादी पार्टीच्या मतदाराला वाटेल का हो Congress ला मत द्यायचं आहे का नाही द्यायचं आहे, Mamata Banarjee चे मतदार म्हणतील का Congress ला मत द्यायचं आहे का नाही, तिथे तर सोडून द्या, तिथे एकही जागा सोडायला तयार नाही यांच्यासाठी, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही आहे. पण यांचे मतदार कन्फ्यूज होतील आणि एकूण मतदारांचं पोलरायझेशन होईल. एकीकडे मजबूत पक्ष, मजबूत NDA, मजबूत सरकार, 10 वर्ष टिकलेलं, 10 वर्ष पूर्ण बहुमताचं सरकार, देशाचा विकास, आणि दुसरीकडे हे एकमेकांचे टांग खेचणारे, एकमेकांचे धोतर ओढणारे स्वार्थी नेते ज्यांना सगळ्यांना पंतप्रधान व्हायचं आहे. एकदा का हे झालं की यांच्यामधले सगळे जयकांत शिकरे जागे होतील आणि मग जो तो स्वतःचीच घोडं पुढे दामटायला लागेल. म्हणजे जयकांत शिकरे म्हणजे भावी पंतप्रधान. तो जयकांत शिकरे विलन होता त्या सिनेमात, ते जाऊ द्या, विलन बिलन नाही म्हणायचं मला, भावी पंतप्रधान. त्यालाही असं वाटत राहते ना की मी आता मंत्री होणार आहे म्हणून. हा, कारण हे सगळेच्या सगळे भावी पंतप्रधानच आहे यांच्या पक्षातले. तर हे पक्ष आणि नेते एकत्र राहिले, एकत्र आले तरच भाजपचा फायदा आहे. हे जसे जसे जर का दूर गेले तर भाजपला थोडं जास्त मेहनत करावं लागेल, कारण हे सगळे स्टार कॅम्पेनर आहे भाजपचे, राहुल गांधींपासून तर उद्धव ठाकरेंपर्यंत. आता या इंडी अलायन्सची पहिली मीटिंग एक दिवस झाली पाटण्यामध्ये, दुसरी मीटिंग 2 दिवस झाली, तिसरी मीटिंग 3 दिवस झाली मुंबईमध्ये, 2.5-2.75 दिवस. त्याच्यातही आपण सगळे या तिन्ही मीटिंगमध्ये रुसवे फुगवे पाहिले, नाटकं पाहिले. कधी Nitish Kumar नाराज, कधी Mamata Banarjee नाराज, कधी Arvind Kejriwal नाराज, तर कधी कोणी नाराज. म्हणजे मुंबईच्या मीटिंगमधून तर बसायला कॉर्नरची खुर्ची दिली म्हणून Mamata Banarjee उठून सरळ निघून एअरपोर्टला गेल्या आणि विमान पकडून घरी बंगाल. आता चौथी मीटिंग जी आज होऊन राहिली ती 3 तास चालणार आहे. आता इतक्या दिवसांमध्ये 7 महिन्यांमध्ये यांनी काहीच केलं नाही, 3 तासामध्ये काय दिवे लावणार आहे आणि त्या मीटिंगची उदबत्ती कुठं लावणार आहे? आज उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये नेहमीप्रमाणे ते टोमणेबाजी होती, बालिश पत्रकार परिषद होती, ते सगळं सोडून द्या, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही आहे. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये ते एक वाक्य जे बोलले ना ते खूप महत्त्वाचं आहे. ते काय म्हणाले की इंडी अलायन्सचं सैन्य जमा झालेलं आहे, फक्त आता सेनापती कोण हे ठरवायची गरज आहे. म्हणजे याला काही अर्थ आहे का? ज्या सैन्याला सेनापतीच नाही ते लढणार कसं आणि मैदानात उभं राहणार कसं, कोणाशी लढणार, हिंमत कुठून गोळा करणार? म्हणजे तुम्हाला एकदम क्लूलेस आहे. याचा अर्थ असा आहे की INDI Alliance एकदम क्लूलेस आहे. यांना उद्या काय होणार आहे माहिती नाही, आपण काय करणार आहे माहिती नाही, स्ट्रॅटेजी काय माहिती नाही. म्हणजे यांना हे वाक्य जेव्हा Uddhav Thackeray म्हणाले तेव्हा मला एक समजलं की यांना म्हणायचं काय आहे. म्हणजे ते अरे कहना क्या चाहते हो, सैन्य जमा आहे पण सेनापती नाही आहे, समन्वयक ठरला नाही आहे अजून, कोणीतरी समन्वयक पाहिजे, त्याचा चेहरा पाहिजे, हे सगळं चालू आहे आत्ता.
निवडणुका तोंडावर आल्या आणि तुमचा समन्वयक ठरला नाही आहे. ही अशी यांची आघाडी आणि हे भाजपचा पराभव करणार आहे. या इंडी अलायन्सच्या सगळ्या ज्या घटक पक्ष आहे त्यांच्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये जे भांडणं झाले, आत्ता 5 राज्यांच्या ज्या विधानसभा झाल्या त्याच्यामध्ये यांची परिस्थिती काय होती ती आपण पाहिलं. कमलनाथ अखिलेश यादवला शिव्या देत होते, कोण अखिलेश वखिलेश हम नहीं जानते. भोपाळमधली इंडी अलायन्सची बैठक रॅली जी काय होती, कमलनाथनी म्हटलं की आम्हाला नको, कॅन्सल करवली. जे एकीकडे उदयनिधी सनातन धर्माला शिव्या देत होते आणि तिकडे कमलनाथ ते बागेश्वर धाम बाबाला चार्टर्ड विमानाने भोपाळला बोलवून त्याचे पाय धुवून तीर्थ पित होते. प्रत्येक पक्षांनी या विधानसभा निवडणुकांमध्ये आपली वेगळी चूल मांडली होती आणि हे सगळं INDI Alliance वगैरे गुंडाळून ठेवून दिलं. 3 मोठ्या राज्यांमध्ये या निवडणुकीत भाजपला जे यश मिळालं ते सगळं आपण पाहिलं आहे. पण हे सगळे पक्ष एकमेकांपासून दूर जाऊन राहिले असं एक चित्र निर्माण झालं. सगळेजण आपापला कार्यक्रम करत होते, सगळेजण आपापला अजेंडा चालवत होते. इंडी अलायन्सबद्दल कोणी बोलतही नव्हतं, इंडी अलायन्सबद्दल कोणी काही विचारही करत नव्हतं. आता या पक्षांनी आणि या पक्षाच्या नेत्यांनी काय केलं पाहिजे, कुठल्या अजेंडावर काम केलं पाहिजे, तो अजेंडाही यांना मोदीच देतात असं मला वाटायला लागलेलं आहे. म्हणजे हे सगळे लोक, इंडिया अलायन्सचे लोक एकमेकांपासून दूर जाताना दिसले. असं वाटलं की बा आता हे आपलं काहीतरी वेगळं वेगळं करतील. अचानक 92 खासदार निलंबित झाले. का बरं निलंबित झाले? त्यांची अशी मागणी होती की बा पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी हाऊसमध्ये थांबावं. ते वेगवेगळे कार्यक्रम करत इकडे तिकडे फिरून राहिले. ते त्याचा आला यांना राग, म्हणजे नाही असं नाही चालणार, ते आपल्याला हाऊसमध्ये पाहिजे. आणि मग एक PM पंतप्रधानांचा एक मॉर्फ केलेला फोटो त्यांनी हाऊसमध्ये आणला, ते फार चुकीचं केलं. त्याच्यावरून काल हे 92 निलंबित झाले. आज ते संसदेच्या आवारामध्ये गांधी पुतळ्याच्या तिथे प्रोटेस्ट करत होते. तिथे TMCचे एक खासदार आहे बॅनर्जी म्हणून, त्यांनी सभापती जे आहेत राज्यसभेचे जगदीप धनखड, उपराष्ट्रपती म्हणत भारताचे, त्यांची नक्कल केली. म्हणजे आता ते बॅनर्जी माझ्या आजोबांच्या वयाचे हो, एवढा वयस्कर माणूस, एवढा अनुभवी माणूस असे चाळे करून राहिला संसदेच्या आवारात. बाकीच्यांचं सोडा, याचे पोरं नातू पाहतील तर कसं होईल, काय विचार करतील ते आपल्या आजोबांबद्दल की माझे आजोबा काय करू राहिले संसदेच्या आवारात. अक्षरशः माकडासारखे चाळे करत होते. त्याच्यावरून आज पुन्हा राडा झाला. अजून खासदार निलंबित झाले. टोटल 130 140च्या आसपास संख्या गेली आता.
आता पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी हाऊसमध्ये थांबलं पाहिजे ही मागणी करण्यात काही चुकीचं नाही, पण ज्या पद्धतीने प्रोटेस्ट केलं ते चुकीचं आहे. ज्या पद्धतीने पंतप्रधानांचे मॉर्फ केलेले फोटो हाऊसमध्ये घेऊन आले विरोधी पक्ष, ते चुकीचं आहे. प्रचंड गोंधळ हे संसदेमध्ये घालत होते, हजारदा सांगूनही थांबत नव्हते. मग सभापतींकडे काही दुसरा मार्ग राहिला नाही, यांना निलंबित केलं. म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा दोन्हीकडे यांनी प्रचंड गोंधळ घातला. सरकारचं असं म्हणणं आहे की विरोधी पक्षांनी हे ठरवून केलं, त्याच्यामुळे कामकाजात अडथळे निर्माण झाले, म्हणून या लोकांना सस्पेंड करावं लागलं. आज सगळे पक्ष, विरोधी पक्ष इंडिया अलायन्सची साथ देऊन राहिले, त्यांच्यासोबत प्रोटेस्ट करून राहिले. हे खासदार निलंबित झाले म्हणून या सगळ्यांना एकत्र येणं भाग पडलं. आता एक दोन दिवस हा कार्यक्रम चालेल, पुन्हा प्रोटेस्ट होईल, सगळं होईल, हे सांगतील की आम्ही किती एकत्र आहो काय. आता या सगळ्या याच्यावरती संध्याकाळी जी काही इंडिया अलायन्सची मीटिंग आहे ती होते की नाही मला माहीत नाही, ते बघू आपण संध्याकाळी काय. पण एक दोन दिवस हे एकत्र येतील, एक दोन दिवस हे एकी दाखवतील आणि मग पुन्हा बॅक टू स्क्वेअर वन भांडणं चालू. यांचे नेते आणि यांचे मतदार पुन्हा कन्फ्यूज होतील, पुन्हा आता काय करायचं याचा त्यांना प्रश्न पडेल. समन्वयक कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न यांना पडेल. आणि भारतीय जनता पक्षालाही हेच पाहिजे आहे. जितके हे लोक जवळ येतील, जितके यांच्यात भांडणं होतील, तितका भाजपला फायदा आहे. आता INDI Alliance जरी आपल्याला अशी वरवर एकत्र दिसून राहिली, प्रत्येकजण स्टेटमेंट करून राहिला की नाही नाही हम तो साथ साथ है, हम साथ साथ है, पण तसं नाही आहे. आतून हे कम्प्लिटली डिव्हायडेड आहे. यांची रणनीती नाही ठरवून राहिली, स्ट्रॅटेजी काय ते यांचं ठरवून नाही राहिलं, जागा वाटप होऊन नाही राहिलं, समन्वयक ठरून नाही राहिला. आणि भारतीय जनता म्हणजे यांना एकत्र यायचं आहे की नाही इथपासून सुरुवात आहे. पण BJP असा काही राजकारण करू राहिली का यांना एकत्र येण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, त्याच्यामुळे यांची कोंडी होऊन राहिली. म्हणजे लोकसभा निवडणुका येईपर्यंत, जाहीर होईपर्यंत आणि प्रचार विचार सुरू होईपर्यंत या सगळ्या विरोधी पक्षांना पार गाळात घालायची ही भाजपची रणनीती आहे असं सध्या तरी मला वाटून राहिलं. आता बघू आपण भविष्यात हे किती एकत्र राहतात आणि किती जागा लढतात भाजपच्या विरोधात. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.